Anant Vichar News मध्ये आपले स्वागत. श्री विठ्ठलाच्या मूर्तीस रासायनिक प्रक्रिया करण्याबाबत श्री समस्त वारकरी फडकरी दिंडी समाज संघटनेची पंढरपूर येथील भूमिका.
वारकरी संप्रदायाचा आराध्य दैवत भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा, त्या भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याची जी मूर्ती आहे ती नाही घडविली, नाही घडविला, नाही बैसविला अशी ती स्वयंभू मूर्ती आहे आणि ती अनादिकालापासूनची स्वयंभू मूर्ती आहे. त्या मूर्तीला संरक्षण म्हणून पाठीमागच्या कालखंडामध्ये रासायनिक प्रक्रिया केलेली होती आणि ती रासायनिक प्रक्रिया केल्यानंतर पुन्हा लगेच एक सात ते आठ वर्षानंतर पुन्हा वज्रलेप केला आणि आता लगेच चार वर्षाच्या आतमध्येच त्याच्यावर पुन्हा रासायनिक प्रक्रिया करायची अशी चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तर प आत्तापर्यंत हा संप्रदाय ज्यांनी जतन केला, ज्यांनी सांभाळला आणि वाढवला अशी जी मूळ वारकरी फडकरी जी दिंडी समाज संघटना आहे, ह्या संघटनेची आज त्याच्यावर विचार विनिमय विनिमय होऊन बैठक झालेली आहे. तर त्याच्यामध्ये असं चर्चा आमची झालेली आहे की पुरातत्व खाता असेल, श्री विठ्ठल रुक्मिणी समिती असेल आणि वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे घटक असतील, ह्यांनी एकदा एकत्रित बैठक घेऊन ह्याच्यावर विनिमय विचार विनिमय करावा. ती प्रक्रिया अगोदर झालेली नव्हती. ज्या वेळेला आपण प्रक्रिया केली त्याच्यानंतर त्यावेळेला म्हटले होते की अनेक वर्षानंतर आता हे करावे लागणार आहे, पण पुन्हा लगेच सात आठ वर्षात केली, पुन्हा चार वर्षात केली, आता पुन्हा म्हणतायत लगेच करायचे. म्हणजे ती प्रक्रिया केल्यामुळं तर झीज होत नाही ना, का कशामुळं होते याचा विचार विनिमय करण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने अगोदर सर्व घटकांशी विचार विनिमय करावा, चर्चा करावी आणि नंतरच काय निर्णय घ्यायचा तो घ्यावा.